धन्यवाद. तुझी चरण सेवा साधावया. चरण सेवा कोणत्या प्रकारची? हरिनाम कीर्तन संताचे पूजन घालू लोटांगण महाद्वारी घातली लोळणी दा चंद्रधा भागे वाळवंटी कान धरुनी नाचे न गरुडा पारी. तिसऱ्या चरणामध्ये सांगितलं आनंदे निर्भर असो भरते ठाई सुख दुःखा नाही चाडामा जर जन्म खरंच भेटला मला पुन्हा देवा मी कशाची आस धरणार नाही. सर्व भावी उदास असेल भक्त ऐसे जाना जे देही उदास आणि सायास न करी न धरी आस होई न उदास सर्व भावी. हरिनाम कीर्तन संताचे पूजन घालू लोटांगण महाद्वार. एकदा मोठ्या प्रेमाने हात वरती घ्या सर्वजण. सगळे या वाट्यावरचे कट्ट्यावरचे झाडाखालचे झाडाच्या वरचे रोज येते ते येणारे येऊ देत नाही. ते जे आजच आले ते चपला घेऊन आलेले, चपला बिगर चपलाचे आलेले, चपला सगट बसलेले, हातवरी घ्या सगळे.
मंडपामधली.
जेवढे भारतीय हिंदू आहेत का त्यांनी सर्वांनी हातवरती घ्या. ज्यांना काही प्रॉब्लेम असेल ना मला अजिबात वाद घालायचा नाही, माझा वेळ संपला आता. सर्वांनी हातवरती घ्या सगळे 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 सगळे. ते तिकडचे तिकडचे पुढचे पुढचे खांब्याजवळचे रोडच्या पलीकडचे. तुम्हाला तुमच्या बायकाच्या शब्द आहेत हातवर घ्या. जो हातवरती घेणार नाही तो बायकोच्या हातचा मार खाईल, त्याची बायको त्याला भांडण. हात हातवरती घ्या. तुम्ही विरोधी पक्ष नेते आहेत का? हातवरती घेतले सर्वांनी घेतले. मी जाऊ घरी? घ्या हातवरती. छान हा छान खूप छान. कॅमेरामॅन फोकस करो. हरी विठोबा रखुमाई. टाळ्यांचा आवाज येतोय, टाळी वाजवा. मी एक गोड भजन घेते. ज्याला उठून उभं राहून पावले खेळायचे ना त्याने मस्त पावले खेळा नाचा. कोणी म्हणलं बाराने रुपया हरवला तो काय बजेट बसतं. घरी नाचले तर घरचे म्हणतील यांना गोळ्या चालू करा आता हे बिघडले. डीजेच्या समोरचं नाचणं नशेच असतं. पडलेल्या पार्टीच्या दारात निवडून आलेल्या पार्टीचं नाचणं फुलनच म्हणून असतं द्वेषाचं. पण केवळ कीर्तनातलं कथेचं नाचणं भक्तीचं आहे. ज्याला मस्त उठून उभं राहायचं त्याने उठून पावल्या खेळा. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. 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 श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जय श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जय श्रीराम. हरा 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 हरा. श्रीराम जय राम जय श्रीराम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. खाली बसा, खाली बसा.